बघूयात की डेंग्यूची ट्रीटमेंट कशी केली जाते आणि काय महत्त्वाची काळजी घ्यायला हवी. डेंग्यूच्या उपचार पद्धतीमध्ये आपण तीन ग्रुप तयार करूयात. एक ग्रुप म्हणजे की ज्या पेशंटला कुठल्याच प्रकारची वॉर्निंग साईन नाहीत, कोणतीही गंभीर लक्षणं नाहीत असा ग्रुप. दुसरा म्हणजे ग्रुप की गंभीर लक्षणं आहेत किंवा नाहीत पण पेशंटला हाय कोमॉर्बिडिटीज आहे, जसं की हायपरटेन्शन, I H D, हार्टचे आजार, chronic kidney disease, diabetes uncontrol असेल किंवा ज्यांचं लिव्हर ट्रान्सप्लांट, किमोथेरपी चालू असेल, कॅन्सर, जे हाय रिस्क पेशंट आहे, ज्यांचं वय एक वर्षापेक्षा लहान असेल, ज्या मुलांचं, प्रेग्नेंट, या हा दुसरा ग्रुप येईल. तिसरा ग्रुप येईल की ज्यांच्यामध्ये वॉर्निंग साईन आहेत. तर अशा तीन पद्धतीचे ग्रुप केले तर उपचार पद्धती डॉक्टर कसे करतात त्याबद्दल मी तुम्हाला सांगते. जर आपण पहिल्या ग्रुपमध्ये मोडत असू, म्हणजे की आपल्याला काही गंभीर लक्षणं नाहीत, फ्लूसारखी लक्षणं आहेत, ताप, थंडी, डोकेदुखी, मसल पेन किंवा बोन पेन किंवा स्नायू पेन आपण म्हणूयात, किंवा हाडांमध्ये दुखत असेल, उलटी, मळमळ, पोट थोडंसं हलकंसं दुखत असेल, पण तुम्ही छान घरात बसून खाऊ शकत असाल, तुम्हाला ओरली तुमचं म्हणजे जेवण तुम्हाला जात असेल, तुम्ही पाणी व्यवस्थित पित असाल, तुम्हाला कुठलंही डिहायड्रेशनचं साईन नसेल, तर तुम्ही अगदी घरात आरामात बसून डेंग्यूवर उपचार घेऊ शकता. तर उपचार काय केला करायला हवेत? तसं बघितलं तर हे व्हायरल फीवर आहे, याच्यामध्ये तुम्हाला अँटीव्हायरल देता येत नाही किंवा अँटीबायोटिक देण्याचा काहीच रोल नाही. परंतु काही वेळेस डॉक्टर सेकंडरी इन्फेक्शन होऊ नये म्हणून प्रिकॉशन म्हणून अँटीबायोटिक देतात, पण सहसा त्याचा काहीच रोल नाही. रोल आहे तुमचं हायड्रेशन, तुमच्या शरीरातलं पाणी टिकवणं, तुमचं जेवण चांगलं असणं, तुमचा ताप कंट्रोलमध्ये ठेवणं, हाच महत्त्वाचा प्रोटोकॉल आहे हायड्रेशन आणि तापाचं मॅनेजमेंट करणं. म्हणजे बघा, तुम्हाला तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे पहिल्या ग्रुपमध्ये मोडत असाल, ताप येतोय, सगळी लक्षणं आहेत, चांगलं पाणी जात आहे, लघवी तुम्हाला पाच पाच सहा तासांनी व्यवस्थित होतीये, संडासला व्यवस्थित होतीये, कुठलीही गंभीर लक्षणं नाहीत, तर तुम्ही छान फळांचे ज्यूस घेऊ शकता, नारळ पाणी घेऊ शकता, पूर्ण आपलं सात्विक साधं घरातलं ताजं फ्रेश जेवण घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला ते पचेल, पचायला सोपं जाईल आणि तुम्हाला फक्त झोपून राहायचंय, पाणी व्यवस्थित घ्यायचंय. ताप आला की क्रोसिनची एक गोळी घ्यायची आहे. सहा तासांनी आपण क्रोसिनची गोळी ही रिपीट करू शकतो. प्रत्येक सहा तासांनी. ताप आलाय आणि दोन दोन तासाला घ्यायची आहे का, तर नाही, सहा तासांचा कमीत कमी आपल्याला गॅप ठेवून क्रोसिनची गोळी घ्यायची आहे. आता तापाची मॅनेजमेंट करण्यासाठी काय करायला हवं? मी जसं सांगितलं की क्रोसिन सहा सहा तासांनी घ्यायचं, जर ताप तुम्हाला शंभरच्या पुढे असेल, एकशे दोन, एकशे तीन असेल, पाणी तर प्यायचंच आहे, लघवीचं प्रमाण आपल्याला बघायचं आहे. प्रत्येक पाच तासाला सहा तासाला लघवी होते की नाही ह्याच्यावर आपल्याला वॉच ठेवायचा आहे. दुसरं म्हणजे ताप आल्यानंतर तुम्हाला खूप हायग्रेड ताप आला असेल तर कोमट पाण्यामध्ये अगदी हलकंसं कोमट पाणी घ्यायचं आहे, त्याच्यावर स्वच्छ असा कपडा बुडवून आपल्या माथ्यावर, पोटावर तुम्ही हा कपडा ठेवायचा आहे. ताप कमी झाला, लूज कपडे घालायचे, कॉटनचे कपडे घालायचे आणि हलकासा फॅन चालू करून थोडा वेळ बसायचं आहे, जेणेकरून तुमचा ताप कमी होईल. खूप हाय कूलर लावायचा आहे किंवा ए सी लावायचा आहे असं करायचं नाही, हलकासा फॅन लावायचा जेणेकरून तुमच्या बॉडीमधलं टेम्परेचर रेग्युलेट होण्यासाठी मदत होईल. यालाच आपण टेपिड स्पंजिंग असं म्हणतो. उगं थंड पाण्यामध्ये रुमाल बुड बुडवायचा आणि तो डोक्यावर ठेवायचा, हे चालणार नाही. त्यामुळे काय होईल, तुमच्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या आकुंचन पावतील आणि त्यामुळे तुमचा ताप तर कमी होणारच नाही, उलट ताप जास्त वाढण्याची शक्यता असते. हलक्याशा कोमट पाण्यामध्ये तुम्ही या पट्ट्या दिवसातून तीन ते चार वेळा करू शकता. आता हे झालं पहिल्या ग्रुपमध्ये तुम्ही जर मोडत असाल. मला आणखी ते आवर्जून सांगायचं आहे तुम्हाला की जर तुम्ही पाणी प्यायला सांगितले म्हणून साधं पाणी तीन चार लिटर पीत बसला तर ते योग्य आहे का? तर नाही. जास्त तुम्ही पाणी प्या प्यायला लागला तर तुमच्या शरीरातील इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स होऊ शकतो, सोडियमची मात्रा कमी होऊ शकते, डायल्यूट होऊ शकतो आणि सोडियम कमी झाल्यामुळे हायपोनॅट्रिमियाची कंडिशन काही पेशंटमध्ये डेव्हलप होऊ शकते. त्यामुळे अशा लोकांनी काय करायचं आहे, दोन लिटर तुम्ही साधं पाणी घ्या, फळांचे ताजे फळांचे जे रस असतात ते घ्या किंवा मुगाचं कढण घ्या, तसेच डाळीचं पाणी घ्या, भाज्यांचे सूप घ्या, हलकंसं म्हणजे जिरं धणं मीठ टाकून असे भाज्यांचे तुम्ही सूप घेऊ शकता, ताज्या फ्रेश भाज्यांचे. दुसरं म्हणजे फळांचे मी सांगितलं ज्युसेस घेऊ शकता आणि तुम्ही नारळाचं पाणीही घेऊ शकता, ओ आर एसचं पाणी घेऊ शकता किंवा इलेक्ट्रोलाइट एनार्झासारखे पाणी तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या शरीरातील इलेक्ट्रोलाइट हे बॅलन्स राहतील, त्याचं संतुलन बिघडणार नाही आणि तुमच्या शरीरातील हायड्रेशन, पाण्याची लेवल मेंटेन राहील, तुम्हाला रिकव्हरी होण्यासाठी त्याचा जास्त फायदा होईल. आता तुम्ही दुसरा टप्पा बघूयात. आता हा पहिला ग्रुप झाला, आता आपण दुसऱ्या ग्रुपमध्ये मोडत असू. प्रेग्नन्सी असेल किंवा असे क्रॉनिक आजार, कोणतेही गंभीर स्वरूपाचे आजार असतील किंवा काही पेशंटची रिसेंट ऑपरेशन झालं असेल, किमोथेरपी, कॅन्सर, ह्या सगळ्या हायरिस्क पेशंटमध्ये आपल्याला वॉर्निंग साईन असू किंवा नसू तर आपल्याला हॉस्पिटलाइज होणं गरजेचं आहे, कारण आपल्याला अंडर ऑब्झर्वेशन राहणं गरजेचं आहे. याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचं की काही असे भाग असतात किंवा अशा ठिकाणी दवाखाने अवेलेबल नसतात किंवा हॉस्पिटल जवळपास नसतात, अशा ठिकाणच्या लोकांनी सुद्धा ॲडमिट होणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून त्यांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवलं जाईल, त्यांचं फ्लूइड लेवल मॅनेजमेंट केली जाईल आणि अशा लोकांनी हॉस्पिटलाइज होणं गरजेचं आहे, ज्यांना तातडीची सेवा मिळण्यासाठी जर खूप परगावी जावं लागत असेल तर अशा लोकांनी सुद्धा जर डेंग्यू डायग्नोज झालं असेल तर स्वतःहून ॲडमिट होणं अतिशय गरजेचं होईल असं म्हणेल, कारण कधी कोणाला क्रिटिकल फेज जर झाली तर त्याची लगेच मॅनेजमेंट व्हावी यासाठी हा प्रयत्न, बाकी काही नाही. तिसरा ग्रुप म्हणजे की ज्या लोकांमध्ये dengue haemorrhagic fever, dengue shock syndrome ही कंडिशन डेव्हलप झालेली आहे. आता डेंग्यू शॉक सिंड्रोम आणि डेंग्यू हिमोरेजिक फीवर हे काय असतं? आता जसं मी सांगितलं, ज्यावेळेस डेंग्यू व्हायरस आपल्या शरीरात जातो, अँटीबॉडीज तयार होतात आणि या अँटीबॉडीज अतिशय ॲग्रेसिव्ह होऊन या व्हायरसला मारण्यासाठी जे आपली प्रतिकारशक्ती अतिशय आक्रमक होते आणि आपल्या ज्या रक्तवाहिन्यांना तडे जातात, प्लाझ्मा लीक व्हायला लागतं, पाणी लीक व्हायला लागतं, पाणी जमा व्हायला लागतं. पाणी कमी झालं की पेशंट शॉकमध्ये जातो, शॉकमध्ये गेला की ऑक्सिजन कमी होतं, ॲसिडोसिस होतं, मल्टी ऑर्गन फेल्युअर होतं आणि पेशंटला म्हणजे जीव जातो. आता आपण हे सगळं बघितलं तर अशा पेशंटमध्ये मॅनेजमेंट काय केली जाते? यांना तर हॉस्पिटलाइज करावंच लागणार, कारण वॉर्निंग साईन आहेत आणि विशेष म्हणजे त्यांना बरीच अशी गंभीर लक्षणं पण दिसत आहेत. तर या लोकांमध्ये काय ट्रीटमेंट केली जाते जे हॉस्पिटलाइज झालेले असतात? आता ज्या लोकांना अतिशय उलट्या होत आहेत आणि पाणी बिलकुल जात नाही अशा लोकांनी सुद्धा ॲडमिट व्हावं, कारण पाणी जर कमी होत असेल तर शॉकमध्ये जाण्याची शक्यता असते. तर डॉक्टर काय करतात, तुमचं हिमोग्रामची तपासणी करून तुमच्या रक्तामध्ये हिमॅटोक्रिट पी सी व्ही किती प्रमाणात आहे. समजा माझं एच बी दहा आहे तर माझं हिमॅटोक्रिट तीन टाईमने जास्त असायला पाहिजे, म्हणजे तीस तरी पाहिजे. जर म्हणजे अंदाजे आपल्या एच बीच्या तीन पटीने तुमचं हिमॅटोक्रिट पाहिजे. डेंग्यू फीवरमध्ये जर तुमचं हिमॅटोक्रिट वाढत असेल, हिमॅटोक्रिट वाढत असेल म्हणजे तुमचं प्लाझ्मा म्हणजे रक्तवाहिन्यांना तडे गेले, प्लाझ्मा लीक होतोय, पाणी लीक होतोय आणि त्यामुळे तुमचं फक्त तिथे आर बी सीच नुसतं त्या रक्तवाहिन्यांमध्ये आहेत, बाकीचं पाणी सगळं निघून गेलंय, फक्त आर बी सी गट्टा तिथे जमा झालाय, म्हणून तुमचं हिमॅटोक्रिट वाढलेलं असतं. म्हणजे हे एक इंडिकेशन आहे की तुमच्या शरीरात पाणी कमी होते, म्हणून डॉक्टर हिमोग्राम रोज तपासून तुमची प्लेटलेट किती आहेत, तुमचं हिमॅटोक्रिट किती आहे हे बघण्याचा प्रयत्न करतात. जर तुमचं तीन टाइम्स असेल तर म्हणजे ठीक आहे, म्हणजे दहाला तीस असं असेल तर ठीक आहे, पण तुमचं एच बी दहा आणि तुमचं हिमॅटोक्रिट पन्नास साठ सत्तर आले तर तुमचा रिपोर्ट तो डेंजर आहे. म्हणजे तुमचं फ्लुइड लॉस किंवा पाण्याची कमतरता तुमच्या शरीरात जास्त प्रमाणात झाली, मग तुम्हाला काय केलं जातं, डॉक्टर सलाईन लावतात, त्याचा प्रोटोकॉल असतो, त्या पद्धतीने तुम्हाला I V fluid दोन तीन दिवस दिले जातात आणि तुमचं डेली हिमॅटोक्रिट ऑब्झर्व केलं जातं. त्याचं ऑब्झर्वेशन करून तुमचं हिमॅटोक्रिट जोपर्यंत नॉर्मल लेवलला येत असेल तोपर्यंत तुम्हाला I V fluid म्हणजे सलाईन दिलं जातं आणि हिमॅटोक्रिट एकदा सेटल झालं की समजाय की समजायचं की तुमची रिकव्हरी फेज चालू झाली आहे.
आता काही वेळेस आता म्हणजे तुम्हाला समजलं का की आपलं हिमॅटोक्रिट हे पंचेचाळीस पस्तीस ते पंचेचाळीसमध्ये असायला पाहिजे. तुम्हाला डेंग्यू निदान झालंय, प्लेटलेटवर कॉन्सन्ट्रेशन करू नका. हिमॅटोक्रिट किती आहे तुमचं? प्लेटलेट ह्या एकदम शेवटी ड्रॉप व्हायला लागतात. हिमॅटोक्रिट बघा, फ्लुइड लिकेज किती व्हायला लागले ते बघायचे आपल्याला. आणि हिमॅटोक्रिट, हिमोग्लोबिन बरोबर हिमॅटोक्रिट किती आहे हे बघणं अतिशय गरजेचं आहे. जसं मी म्हटले की दहाला तीस तरी कमीत कमी तुमचं हिमॅटोक्रिट पाहिजे, म्हणजे साधारणपणे पस्तीस ते पंचेचाळीसमध्ये तुमचं हिमॅटोक्रिट असेल तर तुमच्या शरीरात व्यवस्थितरित्या पाणी आहे, प्लाझ्मा तुमचा व्यवस्थित आहे, फ्लुइड लिकेज नाही, हे असं समजलं जातं. आता हिमॅटोक्रिट नॉर्मल असेल तर चांगलं आहे, वाढलं असेल फ्लुइड देणार आपण, मॅनेज करणार, पेशंट शॉकमध्ये जाणार नाही, कॉम्प्लिकेशन होणार नाही. आता दुसरी एक अशी कंडिशन असते की तुमचं हिमॅटोक्रिट हे अतिशय कमी होतं. जसं मी सांगितलं दहाला कमीत कमी तीस तरी पाहिजे. जर दहा एच बीला जर तुमचं हिमॅटोक्रिट दहा वीस असेल तर याचा अर्थ आहे की तुमचं हिमॅटोक्रिट अतिशय कमी झालंय, तुमच्या शरीरामध्ये रक्तस्राव कुठून तरी होतोय, त्यामुळे तुमचं रक्त पण कमी व्हायला लागलंय. तुमच्या ज्या आता मी सांगितलं रक्तवाहिन्यांना तडे गेल्यामुळे प्लाझ्मा वॉटर बाहेर पडलं, आता तुमचं रक्तसुद्धा बाहेर पडतंय, लीक होतंय, म्हणजे तुमचं हिमॅ हिमो कॉन्सन्ट्रेशन कमी होतंय. तर अशा वेळेस सलाईन देऊन चालणार आहे का? तर नाही. तर अशा वेळेस अशा पेशंटला पॅक सेल व्हॉल्यूम म्हणजे पी सी व्ही दिलं जातं, होल ब्लड दिलं जातं, जेणेकरून त्यांचं जे इंट्राव्हॅस्क्युलर लॉस जो झालेला आहे, ब्लड लॉस झालेला आहे, तो भरून काढण्यासाठी ब्लड दिलं जातं. ही मॅनेजमेंट महत्त्वाची आहे जर खूपच हिमॅटोक्रिट कमी झालं असेल. दुसरं म्हणजे तुमच्या प्लेटलेट कमी व्हायला लागलेल्या असतील तर प्लेटलेट का कमी होतात? कारण पेरिफेरल डिस्ट्रक्शन व्हायला लागतं रक्तवाहिन्यांमध्ये, प्लेटलेट व्यवस्थित काम करत नाही किंवा त्यांचं स्प्लीनमध्ये डिस्ट्रक्शन व्हायला लागतं, त्या म्हणजे युजलेस होतात आणि त्यामुळे तुमचं रक्त पातळ होतं आणि ब्लिडिंग व्हायला लागतं, हे आपण बघितलं. ज्यावेळेस प्लेटलेट कमी होतात त्यावेळेस पेशंटला प्लेटलेट चढवाव्या लागतात. प्लेटलेटचा काउंट तुमचा वीस हजारापेक्षा कमी असेल, तुम्हाला ई एन टी ब्लीड असेल म्हणजे कानावाटे नाकावाटे रक्तस्राव होत असेल, योनी मार्गातून रक्तस्राव होत असेल, लघवीतून रक्तस्राव होत असेल तर तुम्हाला प्लेटलेट चढवाव्या लागतात. जर प्लेटलेट वीस हजाराच्या खाली असतील तर तर त्याच्यामध्ये दोन प्रकार आहे प्रकारच्या प्लेटलेट चढवल्या जातात. एक आहे random donor platelet, R D P आपण म्हणतो, इझिली अवेलेबल होतात, कमी म्हणजे त्याचा रेट कमी असतो, स्वस्त असतात त्या आणि मिळतात सगळ्या ब्लड बँक बँकमध्ये त्या अवेलेबल असतात. त्यामुळे रँडम डोनर प्लेटलेट देतात डॉक्टर तुम्हाला सकाळी चार, रात्री चार, अकॉर्डिंग टू तुमचं प्लेटलेट किती आहे त्यानुसार त्या डॉक्टरांच्या ह्याने ठरवल्या जातात. पण रँडम डोनर प्लेटलेट ह्या लवकर तुमच्या आर डी पी वाढवण्यासाठी मदत करत नाही, पण तुमच्या शरीरातील व्हॉल्यूम लॉस किंवा जो प्लाझ्मा लॉस झालेला आहे तो भरून काढण्यासाठी आणि प्लेटलेटचं प्रमाण हळूहळू वाढवण्यासाठी नक्कीच मदत करतात.
आता काही वेळेस सिंगल डोनर प्लेटलेटसुद्धा वापरल्या जातात, ज्या अतिशय कॉस्टली असतात. म्हणजे त्याची किंमत स साधारण ते दहा ते अकरा हजारापर्यंत असते एका बॅगची. याचा सिंगल डोनर प्लेटलेट म्हणजे काय? एकाच डोनरपासून, एकाच माणसापासून प्लाझ्मा सेपरेट करून, प्लेटलेट सेपरेट करून ह्या प्लेटलेट्स म्हणजे तयार केलेल्या असतात. ही बॅग तयार केलेली असते आणि याच्यामध्ये प्लेटलेट कॉन्सन्ट्रेशन हे अतिशय चांगल्या प्रकारचं असतं आणि हे पेशंटला दिलं तर त्याच्या प्लेटलेट वाढण्यामध्ये खूप म्हणजे फायदा होतो. म्हणजे दिवसभरातून एखादी जरी तुम्ही सिंगल डोनर प्लेटलेटची बॅग दिली तरी पेशंटला प्लेटलेट वाढण्यासाठी अतिशय फायदा होतो. तर आर डी पी म्हणजे काय? रँडम डोनर प्लेटलेट म्हणजे बऱ्याच डोनरपासून प्लाझ्मा घेऊन त्याच्यामधून प्लेटलेट सेपरेट, प्लाझ्मा सेपरेट करून प्लेटलेट कॉन्सन्ट्रेशन करून मग त्या बॅग तयार केल्या जातात. जास्त क्वांटिटीमध्ये लागतात. फ्लूइड ओव्हरलोडमध्ये पेशंट जाण्याची शक्यता असते, म्हणून ज्या पेशंटला फ्लूइड रिस्ट्रिक्शन सांगितलं असेल तर अशा पेशंटमध्ये एस डी पी दिलेलं चांगलं आणि प्लेटलेट वाढायला मदत होतात. आता हे झालं हिमॅटोक्रिट कमी झाल्यानंतर आपण ब्लडमध्ये काय काय द्यायला पाहिजे. Packed cell volume, P C V, R B C concentration असतं त्याच्यामध्ये. दुसरं म्हणजे की होल ब्लड आणि तिसरं म्हणजे की प्लेटलेट ट्रान्सफ्युजन, जर तुमच्या वीस हजाराच्या पेक्षा प्लेटलेट कमी असेल. आता हिमॅटोक्रिट तुमचं नॉर्मल असेल, खूप नॉर्मल असेल आणि तुम्ही जर सलाईन चालू ठेवलं तर हा पेशंट म्हणजे फ्लुइड ओव्हरलोडमध्ये जाऊ शकतो, त्याच्या फुफ्फुसांमध्ये पाणी, पोटामध्ये पाणी किंवा त्याला दमा वगैरे लागू शकतो. म्हणून आहे ना दोन ते तीन दिवसात पेशंटचं हिमॅटोक्रिट कमी होतं, नॉर्मल होतं आणि पेशंट रिकवर होऊ शकतो. म्हणून फ्लुइडसुद्धा आपल्याला मोजून मापून हिमॅटोक्रिट लेवल बघूनच द्यावं लागतं. म्हणून ह्याची मॅनेजमेंट अगदी सोपी आहे. तुमच्या शरीरातील पाणी व्यवस्थित ठेवणं, तापाचं नियोजन करणं आणि सेकंडरी इन्फेक्शन न होऊ देणं, या गोष्टी जर पाळल्या तर पेशंट कॉम्प्लिकेट होऊ होत नाही किंवा त्याची शक्यता फार कमी होते. तर हे झालं महत्त्वाचं की ज्यांना वॉर्निंग साईन आहे अशा लोकांनी काय करायला पाहिजे. पण काही पेशंटमध्ये हिमॅटोक्रिट अतिशय लो होतो, पेशंट शॉकमध्ये जातात, फ्लुइड व्हॉल्यूम त्यांचं कमी होतो, त्यांना बी पी लो होतं, बी पी लो झालं की हायपॉक्सिक होतात, म्हणजे त्यांना मशीन लागते, व्हेंटिलेटर लागतं, मल्टी ऑर्गन फेल्युअरमध्ये जातात आणि डायलिसिस वगैरे बरेच मग ते क्रिटिकल फेजमध्ये गेल्यानंतर अशा पेशंटला वाचवणं अतिशय अवघड होतं. लिव्हर फेल झालेलं असतं आणि लिव्हरच आपल्या म्हणजे रक्त घट्ट करण्यासाठी जे प्रोथॉम्बिन करा तयार क कर लिव्हरमधून केलं जातं ते सुद्धा व्यवस्थित तयार होत नाही आणि ब्लिडिंग टेंडन्सी वाढते, पेशंट डी आय सीमध्ये जातो आणि शेवटी पेशंटचा जीव जातो. तर ही अशी आपल्या डेंग्यूची सायकल असते. म्हणून dengue fever झाल्यानंतर तुम्ही बिलकुल त्याच्याकडेच म्हणजे खूप हलक्या ह्याने बघू नका. सुरुवातीला तुमचा ताप कमी झाला खूप आनंद वाटून घेऊ नका. ताप कमी झाल्यानंतर चोवीस ते अठ्ठेचाळीस तासानंतर जी क्रिटिकल फेज काही पेशंटमध्ये सुरू होते त्याच्यावर तुमचा वॉच असणं, त्याच्यावर तुम्ही ऑब्झर्वेशन ठेवून स्वतःची काळजी जर घेतली, हायड्रेशन मेंटेन केलं, तापाचं व्यवस्थित नियोजन केलं तर तुम्हाला डेंग्यूचे कॉम्प्लिकेशन होणार नाहीत.
आणि शेवटी तुमचं हिमॅटोक्रिट नॉर्मल झालं, रिकव्हरी फेजमध्ये तुम्ही आला तर तुमचा जो लिथार्जिकपणा, रेस्टलेसनेसपणा, वीकनेस, अशक्तपणा, जी प्राथमिक लक्षणं असतात ती कमी झालेली असतात. ताप तर तुमचा निघून गेलेला असतो आणि हिमॅटोक्रिट नॉर्मल झालेलं असतं. तुमच्या शरीरावर छोटे मोठे पेटिचियल रॅश, दाणे दाणे आलेले असतात, त्याने घाबरून जायचं नाही, ते रिकव्हरी साईन आहे. तुम्ही स्टेबल झालेले आहात तरी तुम्ही घरात विश्रांती करावी आणि भविष्यात आपल्याला हा डेंग्यूसारखा आजार होऊ नये किंवा इतरांना होऊ नये म्हणून काळजी घ्यावी. तर.